Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. भारतामध्ये हम दो हमारे दो असा कायदा आहे, नियम आहे आणि तो नियम आपण पाळतो देखील. पण परदेशामध्ये कोणाला किती मुलं असावं याचा काही नियम नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एक व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे नगेल. या नगेलला किती मुलं आहेत? 165 मुलं. त्याचं वय आहे 48 वर्ष. या 48 वर्षामध्ये त्याला 165 मुलं झाले आहे. 165 मुलांचा बाप आहे. नगेल हा गणिताचा प्रोफेसर म्हणून काम करतो आणि त्यांनी आपलं स्पर्म जे आहे शरीरामधलं ते डोनेट करतो. 48 वर्षाचा असताना स्पर्म डोनेट करतोय तो. त्यांनी जे स्पर्म डोनेट केले ना, हे जगातल्या विविध देशामध्ये केलेले आहे आणि त्याचे मुलं हे 165 वेगवेगळ्या देशामध्ये आहेत. आता सध्या त्याची अशी परिस्थिती आहे का त्यांनी जे स्पर्म डोनेट केले ते America, Canada, Asia, Africa, Europe या देशामध्ये त्यांनी जे स्पर्म डोनेट केले ना, त्या सगळ्या महिला गरोदर आहे. आणि पुढे जाऊन आईसलँड, इस्रायल यामध्ये देखील आता दुसऱ्या महिन्यामध्ये त्या महिला गर्भवती आहे, त्यांना मुलं होतील. आणि हा जो स्पर्म डोनेट करतो तर त्या जे त्याची मुलं आहेत त्या मुलांचे तो एक लिस्ट ठेवतो. त्याच्याकडे त्याला स्प्रेड शीट त्याने असं नाव दिलेलं आहे. त्या शीटमध्ये त्या सगळ्या मुलांचे जन्मतारीख, त्यांचं नाव, गाव, वय, पत्ता, फोन नंबर, फोटो हे सगळं त्याने एकत्रित केलेलं आहे. जर आपण त्याला भेट दिली ना तर आपल्याला हे सगळं बघायला मिळेल. आणि हा जो नगेल आहे हा खूप चांगला माणूस आहे. तो गणिताचा प्रोफेसर आहे. तो लोकांना ज्ञान देतो, वेगवेगळ्या विषयावर लेक्चर देतो आणि त्याला असं वाटतं की आपल्या स्पर्मपासून जे काही मुलं होतील ते खूप सुज्ञान होतील, सुज्ञ होतील, चांगले होतील, हुशार होतील. त्यांच्यावर तो मार्गदर्शन करतो आणि अनेक मुलं त्याला भेटतात देखील. आणि आता त्याचं 165वं जे मूल आहे हे मागच्या महिन्यात झालं. त्यावेळेला त्यांनी क्रूजवर जाऊन या मुलांचा बड्डे साजरा केला आणि तिथे पार्टी करतो तो. तेव्हा ते मुलं ज्यावेळेला ज्यावेळेला भेटायला येतात त्यावेळेला तो त्यांची पार्टी करतो, सगळ्यांशी बोलतो, फोन नंबर देतो. आणि पण बऱ्याच मुलांच्या आईंना दाखवायचं नसतं का आपला मुलगा आहे, ते लपून ठेवतात, पण मुलाच्याशी कॉन्टॅक्ट करतात. या सगळ्या मुलांच्या संपर्कामध्ये असतो हा. यांनी जे आता अलीकडे नवीन जे बुक सुरू केले स्प्रेडशीट्स, याच्यामध्ये तुम्हाला सगळी त्याची माहिती मिळू शकते. त्याच्या 165 या मुलाचा बर्थडे त्यांनी क्रूजवर साजरा केला होता मोठ्या प्रमाणात. तो जगामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि अनेक मुलं त्याला नेहमी भेटतात, त्याच्या संपर्कात असतात. आणि आत्ता सध्या त्याचा जो मुलगा आहे नवीन झालेला 165व्या वेळेचा, त्याचं नाव त्यांनी त्याच्या आवडीने ठेवणार आहे. ही खूप भारी गोष्ट आहे. आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला त्यांनी केलेल्या स्पर्ममधून मुलं होतात ते, आणि सगळे मुलंच झाले, विशेष म्हणजे यात मुली कोणी नाही झाल्या. भारी का नाही आयडिया? ज्याही कोणाला पाहिजे असेल, म्हणजे मी असं सांगत नाही का तुम्ही करा, पण त्यांनी त्याच्याशी कॉन्टॅक्ट करावा, नगेलशी संपर्क करावा. मुलगा व्हायची गॅरंटी आहे. 165 झाले, 48 वर्ष वय आहे त्याचं, अजूनही भरपूर मुलं होतील. आणि अनेक आया त्याला तर ओळखतही नाही, फक्त त्याचे स्पर्म त्यांनी यूज केलेले आहे. असा हा नगेल आहे ना रंगेल. आपल्या भारतामध्ये हिंदूंमध्ये एक पत्नी केली जाते आणि तिला मुलं होतात. ते सांभाळता सांभाळता आपल्याला जीवार येतात, खूप अवघड जाते. महागाई वाढलेली आहे, मुलांचं शिक्षण करायचं, बायकोचं पालनपोषण करायचं, नाकीनऊ येतं. पण आंध्र प्रदेशमधला अल्लुरीमधला सीताराम राजू नावाचा एक गृहस्थ आहे. त्यांनी पहिलं लग्न केलं आणि त्याला पहिल्या बायकोपासून मुलबाळच झालं नाही, म्हणून काय करावं, त्याने दुसरी बायको केली. पहिल्या बायकोचं नाव होतं पर्वतम्मा. पण पर्वतम्माच्या इच्छेने तिला मूलबाळ होत नसल्याने त्यांनी अल्लपम्मा नावाची एक बायको केली. दोन बायका त्याच्या बरोबर राहत होत्या. अल्लपम्माला एक मुलगा झाला आणि खुश होईल, व्यवस्थित सुखाचा संसार चालू होता. पर्वतम्मा आणि अल्लमाला वाटलं की आपल्याला अजून एक मुलं हवंय, पण त्यांना ते मूल पुरा होईना. मग राजूने काय केलं, तिसरी बायको करायचं ठरवलं. आणि मग त्यांनी तिसरं लग्न करताना किल्लम कोटा येथली लक्ष्मी नावाची एक तरुणी बघितली, सुंदर स्मार्ट. आणि मग त्यांनी लक्ष्मीशी लग्न करायचं ठरवलं आणि दोन्ही बायकांनी संमती दिली. आणि इतकं लग्नपत्रिकेवर पण त्यांचे नाव टाकले, धूमधूम सगळ्या गावाला जेवायला पाहुणे मंडळी, मोठ्या प्रमाणात लग्न झालं. म्हणजे सीताराम राजूचं तिसरं लग्न झालं लक्ष्मी बरोबर. आता ही लक्ष्मी त्याच्या जीवनात प्रवेश झालेली आहे आणि लक्ष्मीला आता दिवस गेलेले आहेत, ती गरोदर आहे, पुन्हा त्याला मुलगा होईल. आहे का नाही गंमत? पहिल्या बायकोपासून मुलगा झाला नाही, दुसऱ्या बायकोला मुलगा झाला आणि तिसऱ्या बायकोला मुलगा व्हावा म्हणून त्या दोन्ही बायकांनी संमती दिली. त्याच्या लग्नात पण ते हजर होते. आपल्याकडे होईल का असं? बघा विचार.